जय हिंद. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी ज्ञानेश्वर पाटील पाळेकर, जिल्हाध्यक्ष सैनिक फेडरेशन नांदेड तथा संचालक राजे छत्रपती अकॅडमी सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, तालुका मुखेड. आपल्या सर्वांना दीपावलीच्या भरभरून शुभेच्छा आणि हा दीपावलीचा सण आपल्या सर्वांसाठी सुख, समाधान, आनंदी व भरभराटीने जावो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतोय. आणि हा दीपावलीचा सण साजरा करत असताना आपल्याला काय गोष्टीची पण आठवण करणं आवश्यकता आहे. मागील ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वत्र महाराष्ट्रभरात, खास करून मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी होऊन अनेकांना आपला जीव गमावा लागला, अनेकाचे संसार उघड्यावर पडले, अनेकांचे जीवन आवश्यक वस्तू वाहून गेले, जिवंत शेतीचं नुकसान झालं, शेतीचा मसणवाटा झाला. त्या लोकांची दीपावली ही कशा प्रकारची साजरी होत असेल ते आपल्याला वेगळी सांगण्याची आवश्यकता नाही. आपण ते उघड्या डोळ्यांनी पाहिलोत. खऱ्या अर्थाने अशा परिस्थितीमध्ये सरकारवर आपला हक्क असल्याने अनेक माध्यमातून आपल्याला आर्थिक मदतीसाठी आपल्याला बोलता येते, परंतु या देशामध्ये अशा लोकांकडं काही पैसा आहे, मग ते नेता असेल, अभिनेता असेल, टाटा बिर्ला अंबानी असेल किंवा ज्यांना आपण डोक्यावर घेतो ते क्रिकेटर असेल, अशा लोकांकडे एवढा पैसा आहे, त्यांना देशातल्या बँका कमी पडू लागल्या. शेवटी बाहेर देशात जाऊन ते बाहेर देशातल्या बँका भरू लागले. तशा लोकांनी या राज्यातल्या शेतकरी मायबापांना किती मदत केली ते आपण सर्वांची पाहिलो. त्यावर मला जास्त वेळ घालायचा नाही, कारण शेतकरी तो नसतो की ज्यांच्याकडे जास्त शेती आहे. शेतकरी तो असतोय की ज्याचा उदरनिर्वाह म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा ज्या शेतीवर अवलंबून असतात, तो ह्या देशाचा खरा शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी अशा परिस्थितीमध्ये आपण जर काही मदत करू नसेल तर आपल्या पैशाला किंवा आपल्या जगण्याला काहीच अर्थ नसतो. आपल्याला फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी देशभक्ती आठवते. बाकी दिवसामध्ये आपलीच बायको, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी आठवते. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. छत्रपती शिवराय व शाहू फुले आंबेडकर यांच्या त्याग व तपस्याला पावन झाला हा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रातल्या अशा काही लोकांवर आपत्ती परिस्थितीमध्ये, अतिवृष्टीमुळे काही संकटात आपला शेतकरी सापडला असेल, गोरगरीब जनता सापडली असेल, तर या राज्यातल्या धनदांडग्या लोकांनी त्या लोकांना संकटात वर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण ते वास्तव दिसून आलेलं नाही. लाल बहादूर शास्त्री एक नारा लावला होता, तो म्हणजे जय जवान आणि जय किसान. जवान म्हणजे सीमेवर असणारा तो सैनिक आणि किसान म्हणजे जमिनीमध्ये राब राब राबणारा तो शेतकरी. सैनिक म्हणल्यानंतर आपल्याला गोरगरीब शेतकऱ्यांचीच आठवण येते, कारण याच लोकांची लेकरं सैन्यामध्ये भरती होत असतात, श्रीमंतांचे नाही. परंतु सध्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांची आर्थिक बाजू कमकुवत झाली.
सध्या मला वाटते की माझ्या ह्या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून या आपत्ती परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची जी हाल झाली, आर्थिक बाजू जी कमकुवत झाली, त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला काही करता येते का हे मनोमन माझी इच्छा झाली. म्हणून गेल्या जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रातील शेकडो विद्यार्थी अग्निवीरची परीक्षा पास झाले आहेत. त्या विद्यार्थ्यांची पुढील 2 महिन्यामध्ये आता फिजिकल म्हणजे मैदानी परीक्षा बॅलन्स आहे. त्या फिजिकल घेण्यासाठी किंवा मैदानी परीक्षेसाठी शेतकऱ्यांकडे एवढा पैसा नाही की बाहेर दूरदूर सिटीला जाऊन त्यांना हे बॅच लावणं हे शक्य नाही आहे. त्यासाठी आपली एक छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून या 2 महिन्याची बॅचेस जोपर्यंत या विद्यार्थ्यांची मैदानी परीक्षा होत नाही तोपर्यंत राहणे, जेवण, हॉस्टेल सर्व काही सोयीसुविधा सीट त्या लेकरासाठी मी मोफत बॅच घेणार आहे. तरी ही बॅच 27 ऑक्टोबर 2025पासून सुरू होईल आणि जोपर्यंत तुमची मैदानी परीक्षा होत नाही तोपर्यंत ती बॅच चालू राहील. त्यासाठी या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा आणि ज्यांनी हे व्हिडिओ पाहतात कृपया हे व्हिडिओ आपल्या सर्वांनी आपल्या स्टेटस असेल किंवा इतर मीडियामध्ये असेल तुम्ही शेअर कराल अशी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी अकॅडमीमध्ये सर्व 1600 मीटर ट्रॅक असेल, सर्व ऑप्टिकल ट्रेनिंग असेल किंवा सर्व सोयीसुविधा असेल, सर्व चांगले आहेत आणि स्वतः फिजिकल ट्रेनिंग मी असल्यामुळं काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी कुठलीही क्षणाची वाट न पाहता आपण rajechatrapati academy join करावं. त्यासाठी संपर्कासाठी मोबाईल नंबर आहे 9890869995. दुसरा नंबर आहे 9422159775. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि 2 ते 3 दिवसामध्ये आपण अकॅडमी जॉईन करावं. कुठल्याच प्रकारची तुमच्याकडून एकही रुपया आपण घेतला जाणार नाही याची मी शाश्वती देतोय. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. नमस्कार.